समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. खटाव तालुक्यातील वडूज येथील कैलासवासीय ज्ञानदेव गंगाराम मोरे यांचे नातू आणि अंबिका ज्वेलर्सचे मालक दादासो ज्ञानदेव मोरे दहिवडीकर यांचे सुपुत्र रोहित आणि कातरखटाव येथील कैलासवासीय बाबासाहेब गणपती बागल यांचे नात आणि अंकुश बाबासाहेब बागल यांची सुकन्या प्रतीक्षा यांचा शुभमंगल विवाह कातरखटाव येथील मातोश्री मंगल कार्यालयामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी वधूवरांना शुभाशीर्वाद देण्याकरिता माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक NS उर्फ बंडा गोडसे, भाजपा खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, विशाल बागल, उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, नगरसेवक सचिन माळी, डॉक्टर संतोष मोरे, सचिन इनामदार, युवराज पाटील, शरद पाटील, शिवाजीराव गोडसे, अशोक गोडसे, राजेंद्र पवार, DN Jadhav, Anil Godse, Appaso Gade, Tanaji Jadhav, Shivaji Pawar, Ananda Hinganalkar, मुख्य क्रीडा कार्यकारी अधिकारी संस्कृती मोरे, धनंजय पवार, संतोष गोडसे, महेश वेदपाठक, धनाजी दुबळे, शशिकांत काळे, सुखदेव कदम, शिवाजी जाधव, अशोक मोरे, शिवाजी मोरे, संजय मोरे, वसंत मोरे, ज्योतिराम मोरे आदींसह मोरे परिवार सदस्य आणि बागल परिवारातील सदस्य, सर्व नातेवाईक, हितचिंतक, मित्रपरिवार, जय दुर्गा माता मित्र मंडळ, रणवीर जय शिवाजी क्रीडा मंडळ, स्वराज्य सांस्कृतिक क्रीडा मंडळ आणि राजमुद्रा प्रतिष्ठानचे सर्व आजी माजी पदाधिकारी, सराफ आणि गलाई उद्योग क्षेत्रातील मान्यवर मंडळी तसेच ग्रामस्थ आणि महिला ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होत्या. उपस्थित मान्यवरांचे स्वागत नारायण मोरे, डॉक्टर शुभांगी मोरे, डॉक्टर ऐश्वर्या मोरे, अभिजित मोरे, राहुल मोरे, ओंकार मोरे, धीरज मोरे, रितेश मोरे, वैभव यादव यांनी केले, तर आभार गोविंद मोरे यांनी मानले.
स्वागतम स्वागतम, शुभ स्वागतम. नादा सौख्य मोरे, मोरे परिवार आणि बागल परिवाराच्या आजच्या शुभमंगल सोहळ्याच्या निमित्तानं चिरंजीव रोहित, चिरंजीव सकल काक्षी प्रतीक्षा या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण मान्यवर मंडळी आवर्जून उपस्थित झाला. खऱ्या अर्थानं एक सराफ व्यावसायिक आणि आज खऱ्या अर्थानं दादासाहेब ज्ञानदेव मोरे यांच्या विनंतीस मान देऊन आपण सर्वजण या निमित्तानं उपस्थित झाला. अंबिका ज्वेलर्सच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचलेलं नाव आणि आज या निमित्तानं अंबिका ज्वेलर्सचा ब्रँड आज खऱ्या अर्थानं निर्माण करतोय तो रोहित आणि आज रोहितचा शुभविवाह सोहळा प्रतीक्षा हिच्याशी आज होतोय. या निमित्तानं मातोश्री मंगल कार्यालय कातरखटाव या ठिकाणी आलेल्या सर्वांचं मी मनपूर्वक मनपूर्वक असं स्वागत करतो. साथ तुझी हवी आहे, माझ्या सोबतीला अखेरपर्यंत हात तुझा हवा आहे.
कितीही संकटे आली, कितीही संकटे आली तरी मी आहे ना असं म्हणणारा विश्वास तुझा हवा आहे. केलंस प्रेम माझ्यावर तर ते आयुष्यभर निभावण्याची जिद्द तुझी आज हवी आहे, जिद्द तुझी आज हवी आहे. प्रतिक्षा आणि रोहित, तुम्हा दोघांच्या सुखी संसाराची आज सुरुवात होतीये. असं म्हणतात, इंद्रधनुनं आकाशी सजावं, कमळाच्या पाकळ्यांनी भरभरून यावं आणि गोड स्वप्न पाहावं. रोहित आणि प्रतिक्षा, तुम्हा दोघांच्या मनोमिलनानं सुखी संसाराचं फुल फुलावं, सुखी संसाराचं हे फुल फुलावं. या निमित्तानं आपण ऐकूयात एक सुंदर असं गाणं या गोड जोडीसाठी.
सूर तेच छेडिता, गीत उमटले नवे. सूर तेच छेडिता, गीत उमटले नवे. आज लाभले सखे सौख्य जे मला हवे.
गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्र सुरनदी ख्याता गया गंडकी.
प्रतिनिधी शरदराव कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.